नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांची पेन्शन संपविण्याच्या तयारीचे विधेयक मंजूर, जाणून घ्या सविस्तर व्हिडिओ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारकडून नुकतेच एक विधेयक लोकसभेत मंजूर करण्यात आले आहे. सदर विधेयकामुळे सरकारी कर्मचारी आणि त्यांच्या पेन्शनवर विपरीत परिणाम होऊ शकतो. नेमके विधेयक काय आहे, होणारे परिणाम याबाबत काय सविस्तर माहिती पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. वित्त विधेयक दोन हजार पंचवीस लोकसभेत दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी वित्त विधेयक सादर करण्यात आले. सदर विधेयकास दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी लोकसभेत मंजुरी मिळाली आहे. पेन्शनधारकांच्या अधिकारास कात्री. संविधानानुसार पेन्शन प्राप्ती हा पेन्शनधारकांचा अधिकार आहे, परंतु सदर विधेयकानुसार पेन्शन देण्यास देण्याच्या अधिकारास सरकारने आपल्या सक्षम करण्याचा प्रयत्न या विधेयकामध्ये करण्यात आला आहे. म्हणजेच सरकारच्या तिजोरीवरील भारकानुसार पेन्शन रकमेचे वितरण केले जातील. ज्यावेळी सरकारच्या तिजोरीवर आर्थिक संकटे ओढावले अशा प्रसंगी पेन्शनधारक आपल्या पेन्शन प्राप्तीकरिता न्यायालयामध्ये धाव घेऊ शकत नाही, म्हणजेच त्याच्या मूलभूत अधिकारावरच गदा आणला जात आहे. तसेच सदर सुधारित विधेयक दोन हजार पंचवीस नुसार सरकारच्या आर्थिक संकटकालीन स्थितीत डीए डीआर सारख्या आर्थिक लाभ द्यावे की नाही याचे अधिकार हे सरकारचे असेल. त्याकरिता पेन्शनधारक अधिकार म्हणून सदर आर्थिक लाभ प्राप्त करू शकणार नाहीत. सदर वित्त विधेयक दोन हजार पंचवीस अंमलात आणून यामध्ये पेन्शनधारकांच्या नैतिक पेन्शन प्राप्तीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. धन्यवाद.